नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 26 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की ज्या ह्या राकेशने ईश्वरीबरोबर एंगेजमेंटची स्वप्न जी बघितलेली असतात आणि ही इंदोरी जिलेबी जी आहे ती कधी एकदा माझी होते असे स्वप्न ज्या राकेशने बघितलेले असतात त्या स्वप्नांची पूर्णपणे राख ह्या राकेशची झालेली असते. कारण मित्रांनो, किती जरी हा राकेश खोटं झाकवण्याचा प्रयत्न करत असला आणि खूप काही मी अगदी सत्याने चालतो हे या आपल्या बिचाऱ्या ईश्वरीच्या आई बाबांना दाखवण्याचा किती जरी प्रयत्न करत असला तरी पण शेवटी राकेशचा खरा चेहरा जो आहे तो अर्णवच्या समोर आलेला असतो. आणि दुसरीकडे अर्णवला जेव्हा ईश्वरी ही राकेशशी लग्न करते हे जेव्हा सत्य समजलेलं असतं तेव्हा मात्र मित्रांनो अर्णव खूप अपसेट झालेला असतो. वेळोवेळी क्षणोक्षणी या ईश्वरीबरोबर घालवलेले जे काही क्षण असतात ते आपल्या ह्या अर्णवला आठवू लागतात आणि त्याच आठवणींमध्ये अर्णव हा पूर्णपणे बुडून जातो. आणि इकडे अर्णवने सुद्धा आता लावण्याशी जो काही लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो, कारण आजीने अर्णवला शब्द दिलेला असतो की तू जर लावण्याशी लग्न नाही केलं तर मी पूर्ण अन्नत्याग करेल. आणि आजीला जो काही आपण शब्द दिलेला आहे की आजी तू जर म्हणते की लावण्याशी लग्न कर तर मी लावण्याशी लग्न करायला तयार आहे, कारण त्याला पण वाटत असतं की शेवटी आपली आई गेल्यानंतर आजीनेच आपला सांभाळ केलेला आहे, त्यामुळे आजीच्या शब्दाला काही झालं तरी मान द्यावाच लागेल. जरी पण लावण्याशी लग्न आपण केलं तरी पण लावण्याशी लग्न जरी केलं असलं तरी लग्न आणि प्रेम या दोन गोष्टी ज्या आहेत ते वेगवेगळे आहेत असं पण या अर्णवने लावण्याला बजावून सांगितलेलं असतं. दुसरीकडे लावण्य ही अर्णव आपल्याशी लग्न करतोय म्हणून खूपच खुश झालेली असते आणि तिला आता काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं, कारण आपलं जे काही स्वप्न आहे या अर्णवशी म्हणजे AIRशी लग्न करायचं ते आता लवकरात लवकर पूर्ण होणार आणि साखरपुडासुद्धा लवकरात लवकर होणार हे लावण्याला वाटत असतं. तरी पण अर्णवच्या किती जरी जवळीक साधण्याचा प्रयत्न ह्या लावण्याने केलेला असला तरी पण हा अर्णव जो आहे तो लावण्याला आपल्या जवळही तो फिरकून देत नसतो. वेळोवेळी त्या लावण्याला तो लांब हो असं म्हणत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे ही लावण्य खूप काही अर्णवच्या जवळ येऊ लागते आणि त्याला बोलू लागते की चक्क AIR तू माझ्याशी लग्न करायला तयार झाला, माझा ह्या गोष्टीवर विश्वास बसत नाहीये. त्यावर आता हा अर्णव बोलतो की मी फक्त आजीचं मन राखण्यासाठी लावण्य तुझ्याशी लग्न करतोय असं पण अर्णवने स्पष्टपणे ह्या आपल्या लावण्याला सांगितलेलं असतं. दुसरीकडे अंजली आणि मामासुद्धा खूपच नाराज असतात, कारण मित्रांनो त्यांनासुद्धा वाटत असतं की लग्न करावं तर अर्णवने ईश्वरीशीच करावं, कारण ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे आणि ईश्वरी ही अर्णवला खूप आवडते असं पण आपल्या ह्या मामा आणि अंजलीचं मत असतं. परंतु आजीच्या शब्दापुढे अर्णव हा गेलेला नाही आहे. आजीच्या शब्दाला जो काही मान दिलेला आहे त्यामुळे चिंटू जो आहे त्याने आजीला मी लावण्याशी लग्न करतोय असं जरी सांगितलेलं असलं आणि ईश्वरी जरी इकडे राकेशशी लग्न करते हे जेव्हा अंजली ही मामींना सांगू लागते तेव्हा मामी मात्र खूपच खुश होतात आणि मामी लगेच बोलतात की चक्क आता तर टेन्शनच गेलं.
असं ह्या मामी जेव्हा अंजलीला बोलत असतात तेव्हा अंजली आणि मामांना तर खूपच राग येतो. दुसरीकडे आजी ह्या आपल्या अर्णवला सांगतात की आपल्याला लवकरात लवकर आता साखरपुड्याचा जो काही मुहूर्त आहे तो लवकर काढायचा आहे. एकदा तुझा साखरपुडा झाला की माझं टेन्शनच गेलं, असं आजी ज्या आहेत त्या या अर्णवला बोलत असतात. परंतु मित्रांनो, इकडे सुद्धा ईश्वरीला वाटत नसतं की मी राकेशशी लग्न करावं. तिच्या मनामध्ये खूप उदासीनता निर्माण झालेली असतं. डोळ्यातलं जे काही पाणी आहे ते थांबायला तयार नसतं. ती प्रत्येक वेळेस ह्या आपल्या आईला सांगते की आई, नेमकं मला काय होतं तेच समजत नाही गं आई, कारण माझे डोळे जे आहे ना ते सारखे भरून येतात, नेमकं काय होतंय तेच समजत नाहीये. जेव्हापासून मी राकेशजीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून मला अजिबात चैनच पडत नाही, असं ईश्वरी जेव्हा आईला सांगू लागते तेव्हा आईच्या मनाला ईश्वरीच्या मनात काय आहे हे समजत असतं. आणि ही सुप्रिया जी आहे ती आपल्या ह्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी, अगं तू असं करू नको, तुला अजूनही विचार करायला वेळ आहे. लग्न ही गोष्ट एवढ्या घाईघाई होत नसते, अगदी विचार विनिमय करूनच हा लग्नाचा निर्णय घेतला पाहिजे, असं पण ही सुप्रिया जी आहे ती आपल्या ईश्वरीला सांगत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे ही ईश्वरी किचनमध्ये गेलेली असते तेव्हा सुप्रियाने या ईश्वरीला कॉल केलेला असतो आणि राकेशजीचे जे काही साने गुरुजी आहे ते तुला बघायला येणार असल्याचं सुद्धा या आपल्या सुप्रियाने सांगितलेलं असतं. तेव्हा ईश्वरी आता घरी येते आणि ईश्वरी अगदी सुंदर साडी घालून या साने गुरुजींच्या समोर येते. राकेश तर या ईश्वरीला त्या साडीच्या लुकवर बघून इतकं काही खुश होतो आणि लगेच बोलतो की वा, काय माझी इंदोरी जिलेबी दिसते साडीवर, असं हा नालायक राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूपच खुश होत असतो. दुसरीकडे जेव्हा हे साने गुरुजी समोर येतात ते सुद्धा बोलतात की खरोखर जोडी जी आहे ती एकच नंबर जोडी आहे, असं पण हे जे काही आपले गुरुजी आहे ते बोलत असतात. आणि आता लवकरात लवकर आपण हा लग्नाचा मुहूर्त काढून घेऊयात, जास्त खर्च करायला नको, इथे घरच्या घरी साध्या पद्धतीने आपण हा लग्न सोहळा पार पाडूयात, असं पण जेव्हा साने गुरुजी म्हणू लागतात तेव्हा सुप्रियाच्या मनाला थोडं वाईट वाटतं, कारण तिला वाटतं की हे एवढे लग्नाला घाई नेमकं कशासाठी करतात, लग्न हा विषय एवढा घाईघाई व्हायला नको. तर ईश्वरीचे बाबासुद्धा आता या साने गुरुजींना बोलतात की नाही नाही अहो, एवढ्या घाईघाई कशाला तुम्ही हा निर्णय घेता. तेव्हा आता राकेश या गुरुजींना थोडंसं खुणावतो आणि होऊ द्या त्यांच्या मनानुसार असं बोलत असतो. तेवढ्यात आता राकेश लगेच या आपल्या गुरुजींना बोलतो की अहो, आम्हाला तसं म्हणायचं नव्हतं, कारण तुम्हाला सांगतो इतक्या दिवसांपासून कधीच एवढे जे काही सुखाचे दिवस आहे ते कधी अजून आले नव्हते, त्यामुळे असं वाटतं की कधी आमचं लग्न होईल, असं हा राकेश जो आहे तो आपल्या ईश्वरीच्या बाबांना सांगू लागतो. तेव्हा आता ईश्वरीच्या बाबांना खरं पडतं. दुसरीकडे जेव्हा ईश्वरी सुंदर साडी घालून समोर बसलेली असते तेव्हा नम्रता पण तिथेच असते. नम्रतासुद्धा ईश्वरीकडे बघत राहते. नम्रताला सुद्धा वाटत असतं की नाही नाही, इशूचं लग्न जे आहे ते ह्या राकेशजीशी होऊ नये, अर्णव सर खूप मनाने चांगले आहेत, अर्णवशीच लग्न व्हावं असं पण आपल्या नम्रताला वाटत असतं. हा आकाश जो आहे आकाशला सुद्धा तेच वाटत असतं. आणि आता ठरलेल्या मुहूर्ताप्रमाणे इकडे ह्या आपल्या ईश्वरीच्या बाबांनी ह्या राकेशच्या आणि ह्या ईश्वरीच्या साखरपुड्याची जी काही तयारी आहे ती पूर्ण केलेली असते. राकेश आणि ईश्वरी दोघे छान तयार झालेले असतात आणि तेव्हा मात्र आता आपली सुंदर ईश्वरी जी आहे ती अगदी छान तयार होऊन या राकेशच्या समोर बसलेली असते आणि त्याच वेळेस राकेशसुद्धा तिथे समोर बसलेला असतो. आणि तेव्हा मात्र आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या हातात अंगठी घालणार, तेवढ्यामध्ये आता हा अर्णव जो आहे तिथे पोचतो आणि राकेश जो काही ईश्वरीच्या समोर अगदी बसलेला असतो हे जेव्हा अर्णव बघतो तेव्हा अर्णवच्या पायाखालची मित्रांनो जमीन सरकते. कारण काही जरी झालं तरी हा राकेश आपल्या बहिणीचा अंजली ताईचा नवरा चक्क ह्या ईश्वरीशी साखरपुडा करतोय. या सर्व गोष्टी ज्या अर्णव डोळ्यांनी बघत असतो त्याचा सुद्धा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नसतो, कारण जिजू इतक्या थराला जातील हे कधीचही आपल्या अर्णवला वाटत नसतं. आणि चक्क आज जिजू ईश्वरीशी साखरपुडा करतात हे जेव्हा हा अर्णव बघत असतो तेव्हा मात्र आता ह्या ईश्वरीचा नवरा जो काही राकेशचा खरा चेहरा जेव्हा या अर्णवसमोर येतो तेव्हा अर्णव खूप भडकलेला असतो आणि अर्णव मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट ह्या राकेशच्या शर्टची जी काही कॉलर आहे, गचांडी आहे त्याची ती पकडतो आणि त्याची खूप धुलाई करत असतो. आणि ईश्वरीचे आईबाबा समोर उभे असतात, त्यांनाही समजत नसतं की नेमकं या अर्णवला काय झालं, अर्णव का मारतोय. परंतु ईश्वरीसुद्धा नम्रतासुद्धा दोघी या आपल्या अर्णवला अर्णव सर शांत व्हा असं म्हणत असतात. परंतु मित्रांनो खूप मोठा प्रॉब्लेम इथे आज अर्णवसमोर ओपन झालेला आहे आणि खरं सत्य राकेशचं जे आहे ते समोर आलेलं आहे. नेमकं आता पुढे काय होतं हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.